मी Swedish लँग्वेजचा कोर्स जॉईन केलेला आहे. स्वी आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशातली भाषा आपल्याला यायलाच पाहिजे.
I never really know what's going on.
Hi hello नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसेल तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खरं तर बऱ्याच दिवसापासून माझे जे डेली रुटीनचे vlogs होते ते येत नव्हते, तर मी म्हटलं की चला आज डेली रुटीनचा असा माझं चेंज झालेलं डे रुटीन जे आहे त्याचा व्लॉग करूया. खरं तर नेहमीपेक्षा आता माझं जे रुटीन आहे ते आता थोडंसं चेंज झालेलं आहे. कशामुळे काय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये आता समजणारच आहे. सो खरं तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि आजचं वातावरण सांगायचं झालं तर थोडंसं विंडी आहे, तुम्हाला दिसत असेल. सो खरं तर मगाशी बाहेर खूप जास्त वारं होतं, विंडी वातावरण होतं, त्याच्यामुळे आवाज किती येत होता मला माहीत नाही. की चला बसमध्ये बसून छान निवांत तुमच्याशी बोलूया. तर येस, मी तर जसं मी म्हणत होते की माझं आता जे daily routine आहे ते थोडंसं चेंज झालेलं आहे. तर कशामुळे, तर मी Swedish लँग्वेजचा कोर्स जॉईन केलेला आहे. Swedish Language शिकते आहे, कारण आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशातली भाषा आपल्याला यायलाच पाहिजे. सो अगदीच मला पूर्ण फ्लुएंटली बोलता नाही आली तरी ठीक आहे, पण समोरचा Swedish व्यक्ती काय बोलतोय हे मला निदान कळलं पाहिजे. जर समजा मला इथे जॉब करायचा असेल तर त्याच्यासाठी Swedish Language येणं खरंच गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला इथे चांगला जॉब नाही लागत. आणि म्हणून मग मी म्हणलं की चला आपण शिकूया, कारण आता विहिकाचं पण स्कूल रेग्युलरली चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे मला तसं घरात भरपूर वेळ होता, त्याच्यामुळे म्हणलं की चला आपण काहीतरी ॲक्टिव्हिटी असली पाहिजे. घरात नुसतं बसून राहण्यापेक्षा काहीतरी ॲक्टिव्हिटी केलेली कधीही चांगली, बिझी राहतो माणूस. आणि इकडे तर कसं आहे, इकडे आपल्याला भारतासारखं कुठे फॅमिली नाही, फ्रेंड्स म्हणजे फ्रेंड्स फार कमी असतात पण फॅमिली वगैरे नसते. सो त्याच्यामुळे मग घरात बसून बसून काय करणार, बोर होण्यापेक्षा काहीतरी केलेलं कधीही चांगलं. त्यामुळे मग मी आता क्लास जॉईन केलेला आहे. जवळपास मला आता आठवडा होईल क्लासला जाऊन आणि खरंच खूप इंटरेस्टिंग वाटते.
Nästa, Bispgatan.
म्हणजे आपण कसं Swedish भाषा त्यातल्या त्यात खरंच खूप अवघड आहे शिकायला, कारण स्पेलिंग वेगळं असतं, प्रनाऊन्सिएशन वेगळं असतं आणि बोल म्हणजे सगळ्याच गोष्टी वेगळ्या असतात. आपण एक स्पेलिंग वेगळं लिहितो आणि बोलतो वेगळं. सो हे शिकायला खरंच थोडा वेळ लागणार आणि थोडा काय भरपूर वेळ लागणार शिकायला. आणि विहिकाला तर Swedish स्कूलमध्ये जाते, त्याच्यामुळे ती तिचे ती लहान आहे, त्याच्यामुळे ती पटकन शिकू शकते, ती पटकन ग्रास्प करू शकतात ह्या वयामध्ये मुलं. पण आपल्याला ती शिकायला थोडासा वेळ लागू शकतो. आणि म्हणून मग मी म्हणलं की विहिका जर आता स्कूलमध्ये शिकली आणि ती समजा घरी येऊन काही माझ्याशी बोलली स्वीडिशमध्ये तर ते मला कळायला हवं, तुम्हाला सुद्धा सगळं दाखवणं होईल. खरं तर मी खूप आधी दाखवणार होते, पण मी म्हणलं की ठीक आहे, आधी बघूया कसं आहे काय आहे, त्याच्यानंतर मग तुमच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करूया. आणि आता मी चाललेली आहे. सकाळचं माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. माझा क्लास जो असतो तो सकाळी आठ ते बारा असा असतो, चार तासाचा, आणि आठवड्यातून चार दिवस असतात. सो मला घरातलं सगळं आवरून विहिकाला तयार तयार करून ब्रेकफास्ट तयार करून मग निघायचं असतं. सो सगळं करून मी आता विहिकाला पण तयार केलेलं होतं.
Nästa, Högestadsgatan.
ती आता <laughs> बसली असेल खेळत घरामध्ये, पण तिचे स्कूल आहे नऊची. सो त्याच्यामुळे तिचे पप्पा म्हणजे विक्रांत सोडतीलच तिला स्कूलमध्ये. तर चला, आता मी बसलेली आहे बसमध्ये आणि आता चालली आहे. बराच थोडा वेळ आहे अजून मला क्लासला पोहोचायला. आणि तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल सुद्धा की आमचे क्लासरूम्स कशा असतात किंवा
Ey walla ey walla
कस कशा प्रकारे आम्हाला शिकवतात. म्हणजे आता मला किती तिकडे शूट करायला जमेल मला माहीत नाही, पण ठीक आहे, जेवढं मला possible होईल तेवढं मी shoot करायचा नक्कीच प्रयत्न करेल.
Walla det är alltså jag har jag tog jag.
तर चला. आणि खरं तर आमच्या क्लासमध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून लोकं येतात.
Walla det
सो त्यांच्याशी बोलायला, वेगवेगळ्या लोकांशी इंटरॅक्ट करायला खूप छान वाटतं, खूप मजा येते.
Jag hade ska jag bara på en till procent?
प्रत्येकाच्या एक्सपिरियन्स वेगवेगळे असतात, प्रत्येकाचे Profession वेगवेगळे असतात. सो हे
Jag glömde den.
ऐकायला खरं तर खूप छान वाटतं. ऐकायला अगदी म्हणजे काही काहींना तर इंग्लिशसुद्धा समजत नाही, अशी लोकंसुद्धा इथे Swedish शिकायला येतात.
Jo. Men vad ska jag göra? Alltså jag total, vad ska jag göra?
so खरंच त्यांच्यासाठी तर हे किती challenging असेल, बापरे.
Jag var tvungen att
वेगळी भाषा शिकणं म्हणजे म्हणजे आमच्या क्लासरूममध्ये मी तर म्हणते चायनाची एक लेडी आहे, त्याच्यानंतर पोलंडची आहे, इंडियामधून आम्ही जवळपास चार चार तीन ते चार जण आहोत.
Vadå? Nej, det är aldrig.
त्याच्यानंतर ब्राझीलची एक आहे, म्हणजे खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून, aamerikecha आहे एक एक आहे.
Det är dag.
So so बरेच वेगवेगळ्या ठिकाणाहून तिथे लोक येतात शिकायला आणि त्यांच्याबरोबर शिकणं खूप छान वाटतं.
Jo, men
चॅलेंजिंग चॅलेंजिंग तर आहेच या गोष्टी ऑफकोर्स. आणि माझा जो कोर्स आहे तो मी म्हणजे ते लेवल्स असतात. सो तुम्हाला जसं possible असेल त्या basic लेवलपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत इथे कोर्सेस असतात.
Men det tar på bakom.
आणि आता आपल्याला नवीन भाषा शिकायची आहे म्हणल्यावर आपलं बेसिक जे आहे ते पक्कं झालं पाहिजे. त्याच्यामुळे मग मी अगदी बेसिकपासून घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे आपलं पहिल्यापासून शिकणं कधीही चांगलं, म्हणजे सगळ्या गोष्टी समजतात सुद्धा आणि जास्त लोड पण येत नाही.
Jaha, ja.
आणि इथे असं नाही आहे, कुठलं बंधन नाही आहे की तुम्हाला एवढ्याच वेळामध्ये Swedish यायला पाहिजे किंवा नाही, असं काही नाही आहे.
Så vad ska jag ska jag bara grilla sen?
इथे तुम्हाला तुम्ही जितका वर्ष तुम्हाला लागेल तितका वर्ष, म्हणजे एक वर्ष लागू शकतं, दोन वर्ष लागू शकतं, तीन वर्ष लागू शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही शिकू शकता. इथे जी कोर्स फी आहे ती झिरो आहे. इथे फ्रीमध्ये क्लास शिकवले जातो, स फ्रीमध्ये Language शिकवली जाते.
Nästa, Gamlegård.
So त्याच्यामुळे सगळ्यांनाच सोयीस्कर पडतं, जे हाऊसवाईफ असतील, जे जे वर्किंग वाले असतील किंवा सगळ्यांनाच, अगदी जे टेन्थ ट्वेल्थ नंतर पण तुम्ही इथे Swedish क्लास लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. सो चला आता गेल्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I'm losing almost all my energy. It's getting hard.
So आत्ताच आमचा ब्रेक झालेला आहे आणि आज खरं तर सकाळपासूनच खरं तर काही शिकवलं नाही आहे, पण आमचं आम्हालाच कन्व्हर्सेशन सांगितलं होतं की एकमेकांशी बोलायचं Swedish मध्ये आणि काय काय बोलायचं हे प्रश्न आम्हाला त्यांनी असे पेपरमध्ये सगळे लिहून दिलेले आहेत जे आपण बोलू शकतो. आणि सगळ्या गोष्टी आम्ही एकमेकांशी बोलतोय, आम्हाला इतकं फनी वाटतंय ना ते सगळ्या गोष्टी बोलायला, इतकं हसायला येतंय. आम्ही खूप मजा मस्ती करत ह्या सगळ्या गोष्टी शिकतोय, त्याच्यामुळे शिकायला पण एक इंटरेस्टिंग वाटतं, शिकायला पण एक मजा येते. आणि ते टीचर स्पेसिफिकली इतके छान समजून सांगतात सगळ्या गोष्टी की आपल्याला कुठल्याच गोष्टीचं बर्डन येत नाही किंवा कुठलीच गोष्ट आपल्याला असं वाटत नाही की अरे बापरे आपल्याला नाही आलं तर काय होईल वगैरे, असं नाही. ते म्हणतात की तुम्ही स्ट्रेस नका घेऊ, काही नाही, तुम्हाला नाही आलं आम्ही परत एकदा सांगू, परत एकदा, कितीही वेळा तुम्ही त्यांना विचारा ते सांगतात. त्याच्यामुळे असं काही टेन्शन वगैरे येत नाही. नॉर्मल आपल्याला शिकायचं आहे, हां ठीक आहे, आपल्याला जितका वेळ लागेल जितका वेळ आपण घेऊ तितका वेळ ते घेऊन आपण शिकू शकतो. येस, असं सगळं आहे. आणि हां, मी तुम्हाला क्लासरूम दाखवणार होते. सो ही आहे अशी आमची क्लासरूम आणि तिकडे बोर्ड आहे. सो तिकडे आम्हाला सगळं लिहून ग्रामर वगैरे शिकवतात की, आणि ग्रामर खरंच इम्पॉर्टंट आहे. कुठली दुसरी Language जर शिकायची असेल तर आपल्याला ग्रामर परफेक्ट होणं खरंच महत्त्वाचं आहे. आणि इथे पहिलं तर ग्रामरच शिकवतात की तुम्हाला कुठलं वर्ड कुठे वापरायचं सेंटेन्समध्ये, ह्या सगळ्या गोष्टी शिकवतात.
तर येस, असं सगळं आहे. आणि आता वाजलेले आहेत साडे नऊ, सॉरी आता वाजलेले आहेत दहा आणि आता आमचा झालेला आहे ब्रेक. थोडा वेळ ब्रेक आहे. ज्यांना ब्रेकफास्ट करायचं ते ब्रेकफास्ट करू शकतात. मी तर घरूनच करून आले होते.
I never really know what's going
आत्ताच आमचा क्लास संपला आणि मी आलेली आहे आता बस स्टॉपच्या इथे. सो थोड्याच वेळात माझी बस येईल आणि मग नंतर मी घरी जाईल. आणि आजचा दिवस खरं तर सांगायचं झाला तर खूप छान होता. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या, नवीन काहीतरी शिकायला मिळालं आणि छान वाटलं एकदम मस्त. आणि सगळं समजलं. जेव्हा आपल्याला समजतं ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि जेव्हा आपल्याला काहीच समजत नाही ना, म्हणजे टीचर्स कसे असतात, टीचर्स चेंज होत राहतात आणि मग काही काही टीचर्स असतात जे पूर्णपणे Swedish बोलतात, म्हणजे काहीच इंग्लिश बोलत नाही. सो त्याच्यामुळे कधी कधी समजायला अवघड जातं. म्हणजे आपलं आपल्यालाच समजायला लागतं की बाबा हां याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात असं. पण आजचे जे टीचर्स होते टीचर होते ना ते खूप छान होते. सगळं ट्रान्सलेट करून सांगत होते, त्याच्यामुळे समजत होतं, त्याच्यामुळे आवड आवडत होतं हे शिकायला आज. आणि आता माझी बस आलेली दिसतीये, इथून दिसत नसेल पण मला आता बस आलेली दिसतीये. सो चल.
तर येस, असं होतं माझं चेंज झालेलं daily routine. आणि अशी ही छोटीशी माझी अपडेट तुम्हाला द्यायची होती की सध्या मी आता माझं डेली रुटीनमध्ये काय ॲड झालेलं आहे. सो मी Swedish Language शिकत आहे, जसं मी तुम्ही बघितलं, आणि खरंच खूप जास्त इंटरेस्टिंग वाटत आहेत ह्या गोष्टी. ओव्हरऑलच सगळ्या लँग्वेजच नाही तर सगळ्याच एक्सपिरियन्स खूप छान आहे. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.